प्रेमाच्या जाळ्यात हरवलेलं स्वप्न आणि उद्ध्वस्त कुटुंबे. बऱ्याचशा मुली ह्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये हरवतात आणि त्यांचं स्वप्न आणि त्यांचं जे कुटुंब असतं ते उद्ध्वस्त होतं. मुलींनो, तुमचं आयुष्य एक अमूल्य रत्न आहे आणि आम्ही पालक म्हणून, आम्ही शिक्षक म्हणून तुमच्या प्रत्येक पावलावर तुमचं मार्गदर्शन करणारा प्रकाश बनवू इच्छितो. प्रेम ही एक सुंदर भावना आहे, पण ती केवळ हृदयाच्या भावनेवर आधारित असणं तुम्हाला खऱ्या आयुष्याच्या जटिलतेपासून दूर नेतं. आम्हाला माहिती आहे, तुम्ही ज्या प्रेमात पडता त्यात तुमचं मन गुंतलेलं असतं, पण तुमचं आयुष्य, तुमचं भविष्य, तुमचं स्वप्न हे सगळं फक्त एक क्षणिक भावनेवर अवलंबून नाही. आम्ही पालक, आम्ही शिक्षक म्हणून तुम्हाला जसं संरक्षण देतो, तसं योग्य निर्णय घेणे हे सुद्धा तुमचं कर्तव्य आहे. तुमच्या अनुभवाची कमतरता, भावनेची तीव्रता यामुळे कधीकधी चुकीचे निर्णय घेतले जातात. चिमण्यांनो, चुकू नका. एक चुकीचं पाऊल तुमच्या आयुष्याला दिशा बदलू शकतं. जेव्हा तुम्हाला एखादा निर्णय कठीण वाटेल, तेव्हा तुमच्या पालकाकडे जा, तुमच्या आईकडे जा, कारण आम्ही तुमच्या आनंदासाठी इथे आहोत. तुमचं हृदय प्रेमासाठी आहे, पण तुमचं भविष्य सुरक्षित ठेवण्यासाठी आम्ही इथे आहोत. चिमण्यांनो, चुकू नका. विश्वास ठेवा तुमच्या पालकावर, तुमच्या आईवडिलांवर, तुमच्या शिक्षकावर. आम्ही तुम्हाला योग्यच मार्ग दाखवू. आजच्या आधुनिक युगात मोबाईल, सोशल मीडिया आणि बदललेलं जीवनमूल्य यामुळे युवक युवतीच्या विचारात, स्वभावात आणि निर्णयामध्ये मोठ्या प्रमाणावर बदल झालेले दिसते. प्रेम ही एक मोठी भावना आहे. कितीही पवित्र भावना असली तरी कमी वयात, अपरिपक्व वयात घेतलेला निर्णय अनेकदा घातक ठरतात. विशेषतः मुलीच्या बाबतीत हे अधिक गंभीर स्वरूप धारण करत आहे. शाळा कॉलेजात शिक्षण घेत असताना काही मुली प्रेमात पडतात. त्या क्षणी त्यांना हेच वाटतं की हा प्रेमाचा मार्ग योग्य आहे, पण त्या वयात जीवनाचं पूर्ण भान नसतं. पुढे जाऊन शिक्षण, करिअर, संसार, जबाबदाऱ्या याची जाणीव नसते. भावनिक अडचणीत असताना घेतलेला निर्णय हा फक्त हृदयाच्या भरवशावर घेतला जातो, बुद्धीच्या नव्हे. पालकांच्या स्वप्नाचा आणि विश्वासाचा भंग. आता बऱ्याचशा मुली पालकांचं जे स्वप्न असतं, त्यांचा जो विश्वास असतो ते भंग करतात. तर मुलींचे प्रेमसंबंध समजल्यावर अनेक पालकांच्या पायाखालची जमीन सरकते.
त्यांनी ज्या आत्मीयतेने, ज्या विश्वासाने आपल्या लेकीला संगोपन केलं असतं किंवा शाळेमध्ये, कॉलेजमध्ये पाठवलं असतं, तिच्या शिक्षणासाठी कष्ट घेतलेले असतात, तीच मुलगी काही वेळेस चुकीच्या माणसावर विश्वास ठेवून घर सोडून जाते. परिणामी पालकांना समाजातील प्रतिष्ठा, मानसिक संतुलन आणि आरोग्य देखील बिघडतं. आता ज्या व्यक्तीवर तुम्ही प्रेम करता, ज्या व्यक्तीवर विश्वास ठेवता, चुकीचा जोडीदार निवडता, मग त्यामुळे काय होतं तर कायमचं दुःख येत असतं. काही वेळा त्या प्रेमात मुलगी अशा व्यक्तीसोबत जीवन बांधते जो तिच्या लायकीचा नसतो, व्यसनी असतो, बेरोजगार असतो, केवळ भावनेचा गैरफायदा घेणारा असतो. पुढे जाऊन हे नातं तुटतं किंवा मुलीला मानसिक, शारीरिक त्रास सहन करावा लागतो. समाज अशा मुलीकडे वेगळ्या नजरेने बघतो आणि तिला पुन्हा मुख्य प्रवाहात आणणं कठीण होतं. आता तिचा एक निर्णयामुळे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं. एका चुकीच्या निर्णयाचा परिणाम केवळ त्या मुलीपुरता मर्यादित राहत नाही, तर तिचे आई-वडील, भावंड, तिचे नातेवाईक हे सगळे यातून जातात. त्यांच्या जीवनात दुःख, शरमेचा सामना आणि सामाजिक तिरस्कार येतो. एक सुखी कुटुंब एक चुकीच्या पावलामुळे उद्ध्वस्त होतं. मुलींनो, डिजिटल युगातील तरुणाईवर होणारा परिणाम. आजच्या डिजिटल युगात मोबाईल फोन हे आपल्या जीवनाचं अविभाज्य भाग बनलं आहे. विशेषतः कमी वयातील मुलींच्या हातात स्मार्टफोन असणे हे आता सामान्य झाले. परंतु या सोयीसोबतच काही गंभीर परिणाम देखील उभे राहतात. स्मार्टफोनमुळे मुलींना विविध प्रकारच्या reels, videos and social media सहज प्रवेश मिळतो. यामध्ये काही व्हिडिओज अँड रील्स अश्लील किंवा अनुचित असतात, जे त्यांच्या मानसिक विकासावर प्रतिकूल परिणाम करू शकतात. अशा प्रकारच्या सामग्रीचा नियमित संपर्क त्यांच्या चुकीच्या विचाराची आणि वर्तनाची प्रेरणी करू शकतो. यामुळे मुलींमध्ये वागणूक, बोलण्याचं ढंग आणि मुलाप्रती आकर्षण यामध्ये बदल दिसू लागतो. त्यांच्या विचारसरणीवर परिणाम होतो आणि हे बदल त्यांच्या मानसिक आरोग्यावर देखील प्रभाव टाकू शकतात. विशेषतः या वयात मुलींना त्यांच्या भावनेची योग्य समज आणि मार्गदर्शनाची गरज असते, पण अशा डिजिटल प्रभावामुळे ती समज कमी होते. मुलींना मोबाईल वापरण्याच्या वेळेबाबत नियम निश्चित करणं आवश्यक आहे. मोबाईल आणि सोशल मीडियाचा वापर अपरिहार्य असला तरी त्याचा योग्य वापर कसा करावा, याची जाणीव मुलींमध्ये निर्माण करणं आवश्यक आहे. केवळ त्यांच्या वैयक्तिक विकासासाठी नव्हे, तर संपूर्ण समाजाच्या भविष्यासाठी हे महत्त्वाचं आहे. मुलींनो, तुम्ही आमच्या हृदयातील गोड गहिवरासारख्या आहात. तुमचं प्रत्येक हसू आमचा अभिमान आहे आणि तुमचं प्रत्येक दुःख आमच्या वेदना आहेत. जीवन हा फक्त प्रेमाचा प्रवास नाही, त्यात जबाबदारी, समजूतदारी आणि योग्य निर्णयाची गरज असते. तुमचं शिक्षण, तुमचं स्वावलंबन आणि तुमचं आत्मनिर्भरता हे तुमच्या खऱ्या अर्थाने सामर्थ्य आहे. आम्ही फक्त तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करत नाही, तर तुम्हाला अशा जाळ्यात अडकू नये जिथे तुमच्या भावनांना दुखापत होईल. भावना क्षणिक असतात, पण निर्णय कायमस्वरूपी परिणाम देणारे असतात, वेदना देणारे असतात. हे वाक्य कधीही विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.